राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार यांच्या विमानाला सकाळी baramati मध्ये भीषण अपघात झाला. baramati विमानतळावर लँडिंग करण्याच्या प्रयत्नात असताना विमान शेतात कोसळलं आणि त्याला भीषण आग लागली. या हृदयद्रावक घटनेत अजित पवारांचा मृत्यू झालाय. अजित पवारांसह या विमानात असलेल्या 6 जणांचा मृत्यू झालाय. नेमका हा अपघात कुठे आणि कसा झाला हे सुद्धा सविस्तर जाणून घेऊयात. अजित पवार आज सकाळी मुंबईहून खासगी विमानाने baramati कडे रवाना झाले होते. सकाळी 9 ते 9:15च्या सुमारास baramati विमानतळावर लँडिंगचा प्रयत्न करत असताना वैमानिकाचं विमानावरचं नियंत्रण सुटलं. मात्र तांत्रिक बिघाडामुळे विमान धावपट्टीवर उतरण्याऐवजी शेजारी असलेल्या एका शेतात जोराने आदळलं. विमान कोसळताच त्यानं काही सेकंदातच भीषण पेट घेतला. बघता बघता संपूर्ण विमान आगीच्या भक्ष्यस्थानी पडलं आणि जळून खाक झालं. या अपघातानंतर घटनास्थळावरून धुराचे मोठे लोट येऊ लागले, ज्यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली. स्थानिक प्रशासन आणि आपत्कालीन यंत्रणांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. या दुर्दैवी घटनेत अजित पवारांसह एकूण 6 जणांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. यामध्ये त्यांचे सुरक्षा रक्षक, PA आणि वैमानिकाचा समावेश आहे. अजित पवार आज baramati जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर 4 महत्त्वाच्या सभांना संबोधित करणार होते. मात्र त्यापूर्वीच हा भीषण अपघात झालाय. या घटनेची माहिती मिळताच जिल्हा प्रशासन, पोलीस आणि अग्निशमन दलाने घटनास्थळी धाव घेतली. या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्र आणि राजकीय वर्तुळात मोठी शोककळा पसरली आहे. अजित पवार आज baramati तालुक्यात 4 वेगवेगळ्या प्रचार सभांना संबोधित करणार होते. त्यांच्या सभेसाठी सकाळपासूनच कार्यकर्ते विमानतळाच्या परिसरात आणि सभास्थळी मोठ्या संख्येने जमले होते. मात्र अपघाताची बातमी समजताच baramati सह संपूर्ण महाराष्ट्रावर शोककळा पसरली आहे. राजकीय नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी baramati कडे धाव घेण्यास सुरुवात केलेली आहे.